यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती मॅथमॅटिक्स पार्ट 1 मधलं जे सेकंड चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्या क्वाड्रॅटिक इक्वेशन मधलं क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने कसं सॉल्व्ह करायचं यावर आज आपण चर्चा करतोय. जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला भावांनो, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाऊयात मित्रांनो पुढे. या ठिकाणी बघा फॅक्टरायझेशन मेथडने कसं क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायचं. मित्रांनो ही मेथड खूप सोपी आणि माहिती पाहिजे. एक इक्वेशन तुमच्यासाठी मी घेतो, इक्वेशनचं नाव आहे एक्स स्क्वेअर. बघा हे इक्वेशन आपण घेऊ, एक्स स्क्वेअर मायनस 15x आणि प्लस 54. हे समजा माझ्याकडे एक इक्वेशन आहे. या इक्वेशनला मला फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह करायचं आहे. मित्रांनो पहिली पायरी, एक एक पायरी पुढे जायचं आपल्याला. पहिली पायरी काय माहितीये का, शेवटी जे 54 आहे त्याला म्हणायचं भावा तू तिथं काय करतोय, तू एका बाजूला आहे, त्याला एका बाजूला घेऊन जायचं, 54ला एका बाजूला घेऊन जायचं आणि त्या 54चा मर्डर करायचा. मर्डर करायचा म्हणजे त्याला हाफ मर्डर करायचा, हातपाय तोडून टाकायचे बाबा, हातपाय तोडून म्हणजे त्याचे अवयव पाडायचे. लक्षात घ्या, याचे अवयव पाडू, याचे अवयव म्हणजे याचे फॅक्टर्स पाडू. आता याचे फॅक्टर्स किती पडतील तेवढे लिहून टाका, काय टेन्शन घ्यायचं, जेवढे पाडतील तेवढे पाडा. बघा 54 1 जा 54, 27 2 जा 54, 18 3 जा 54, 9 6 जा 54, एवढे पडले त्याचे फॅक्टर्स. आता एवढे सगळे फॅक्टर आल्यानंतर याच्यामधून एक जोडी सिलेक्ट करायचे फायनलला, एक जोडी फायनलला न्यायचे, म्हणजे याच्यातून एक जोडी सिलेक्ट करायचे. आता कोणाला विचारायचं बाबा एक जोडी सिलेक्ट करताना, मग ते विचारायचं 54च्या अगोदरच्या साईनला. 54च्या अगोदर प्लस आहे, त्याला विचारा बाबा कोणती जोडी घेऊ, असं बाबा कोणती जोडी घेऊ असं विचारायचं. तर मग तो म्हणाल की बघा मी काय बाबा प्लस आहे, मग ज्याची ॲडिशन, ज्या दोन नंबरची सम 15 येईल अशी जोडी घ्या बाबा. दोघांची सम किती येईल 15. मग याच्यातून दोघांची सम 15 कोणाची येते, 9 आणि 6 यांची सम 15 येते, 9x 6x ही जोडी निघाली. परंतु जर इथं साईन असतं मायनसचं तर मग सबस्ट्रॅक्शन 15 येते असे निवडले असते. बघा इथं प्लस आहे म्हणून या दोघांची सम 15 येते म्हणून यांना निवडलं. आता ही जोडी आपण सिलेक्ट केली. आता सिलेक्ट केलेल्या या जोडीला साईन द्यायचंय.
ही जोडी इथं लिहिताना मला साईन द्यायचे त्या जोडीला. मग साईन देताना दोघांना कुठले साईन द्यायचे बाबा? दोघांची काय होणार आहे? ऍडिशन. 2 नंबरची सम केव्हा होते? ज्यावेळेस 2 नंबर हा प्लस प्लस किंवा मायनस मायनस साईन असेल तेव्हा 2 नंबरची ऍडिशन होते. म्हणजे या 2 नंबरला एकतर प्लस प्लसचं साईन द्यायचं किंवा मायनस मायनसचं साईन द्यायचं. मग आता प्लस प्लसचं साईन द्यायचं का मायनस मायनसचं साईन द्यायचं हे कसं ठरवायचं बाबा? बघा 15x च्या अगोदर जे साईन आहे ना मित्रांनो ते दोघांना द्यायचं. हे डिपेंड करतं, हे साईन सांगतं की यांना कुठली साईन द्यायची. मग इथं मायनस आहे म्हणून दोघांना सुद्धा मायनस मायनस साईन. जर इथं प्लस असतं तर दोघांना सुद्धा आपण प्लस प्लसचं साईन दिलं असतं. मग आता एक काम करायचं, एक्स स्क्वेअर मायनस 15x च्या ऐवजी मायनस 9x आणि मायनस 6x ला लिहायचं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हे फॅक्टर शोधणं आणि त्यांना साईन देणं हेच असतं. हे एकदा कळालं की आपण अर्ध्यापेक्षा जास्त लढाई जिंकलो असं समजून जायचं. आणि इथं लिहायचं x square minus 9x minus 6x plus 54 is equal to 0. हे दोघं जण, हे दोघं जण, दोघांमधून कॉमन काढू. आता ह्या दोघातून काय कॉमन निघन बाबा? एक्स कॉमन निघन. एक्स कॉमन काढला, एक्स स्क्वेअरचा एक्स बाहेर आला, फक्त राहिला एक्स. 9x मधून एक्स बाहेर आला, फक्त राहिला मायनस 9. ठीक आहे. आता मायनस 6 आणि 54 दोघं कोणाच्या टेबलमध्ये येतात? 6 1 जा 6, 6 9 जा 54. दोघांना सुद्धा 6 ने डिवाइड करू शकतो, म्हणून दोघांमधून 6 कॉमन काढू आणि 6x मधून 6 बाहेर आला, फक्त राहिला एक्स. प्लस झालं मायनस, कारण ब्रॅकेटच्या बाहेर आहे मायनस. 6 9 जा 54 is equal to 0. X minus 9, x minus 9 दोन वेळा आहे तर डबल प्रसाद द्यायचा नाही, एकदाच लिहायचं एक्स मायनस 9 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये x minus 6 is equal to 0. मग आपली आली दोन उत्तर, x minus 9 is equal to 0 or x minus 6 is equal to 0. X is equal to minus 9 पलीकडे गेले plus 9 or x is equal to minus 6 पलीकडे गेले प्लस 6. आलं आपलं उत्तर. कसं आहे? एकदम मस्त आहे, स्वस्त आहे, सोपं आहे. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण सॉल्व्ह केलं. आता आपण आणखी एक क्वाड्रॅटिक इक्वेशन मित्रांनो बघूयात. असंच बघू, फक्त क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये एक लक्षात घ्या मित्रांनो, क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे साईन. साईन खूप महत्वाचं असतं. आता बघा मी तुम्हाला गंमत बघा या ठिकाणी आपण करू एक्स स्क्वेअर प्लस 15x आणि मायनस 54. बघा इक्वेशन तेच घेतलंय मी, फक्त साईन बदललेत. इथं मायनसचं प्लस केलं, प्लसचं मायनस. साईन बदलल्यानंतर उत्तर बदलतात कशी? आता माझी पहिली पायरी माहिती आहे बाबा, मी 54ला एका बाजूला घेऊन जाणार, त्याचे फॅक्टर्स पाडणार. 27 2 जा 54, त्याच्यानंतर 18 3 जा 54, त्याच्यानंतर 9 6 जा 54, त्याच्यानंतर 54 1 जा 54, एवढे सगळे 54चे फॅक्टर्स मी पाडणार आहे. आता याच्यामधून मला एक जोडी मला निवडायची. आता याच्यातून मी कुठली जोडी निवडणार?
54च्या अगोदर जे साईन आहे त्याला विचारायचे. इथं पण 54च्या अगोदर प्लस होतं, त्याला विचारलं बाबा कोणती जोडी निवडायची, तो बोलला ज्यांची ऍडिशन 15 येईल अशी निवडा. मग आता कोणाला विचारायचं, आता 54च्या अगोदर मायनसचं साईन आहे, मग त्याला विचारा बाबा आता कोणती जोडी घेऊ आम्ही, मग तो म्हणून मी कोण आहे, मायनस आहे. मग असे दोन नंबर शोधा की ज्यांची सबस्ट्रॅक्शन 15 येईल. आता कोणाची सबस्ट्रॅक्शन 15 येते, 9 मधून 6 गेल्यावर येतात का 15? नाही, 18 मधून 3 गेल्यावर 15 येतात, म्हणून 18x आणि 3x ही जोडी आपण निवडली. बघा मित्रांनो, साईन बदललं, तुमची जोडी बदलली, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही जोडी घेतली आपण 18 आणि 3. आता यांना साईन कुठले द्यायचे ते याच्यावर डिपेंड आहे. आता साईन कुठले द्यायचे, दोघांची काय होते सबस्ट्रॅक्शन. सबस्ट्रॅक्शन होते केव्हा होते, ज्यावेळेस दोन नंबरला प्लस मायनस अपोजिट साईन असेल तेव्हा दोन नंबरची सबस्ट्रॅक्शन होते, बरोबर की नाही. मग या दोन नंबरला अपोजिट साईन द्यायचे, एकाला प्लस द्यायचं एकाला मायनस द्यायचं. पण कोणाला प्लस द्यायचं आणि कोणाला मायनस द्यायचं तर ते कसं ठरवायचं, 15x अगोदर काय साईन आहे प्लस, मग मोठ्या नंबरला प्लस, मोठ्या भावाला प्लस, छोट्या भावाला मायनस, आणि मग लिहायचं x square plus 18x minus 3x minus 54 is equal to 0. म्हणजे आपण काय केलं, या 15x ऐवजी लिहिलं plus 18x minus 3x, x square आपल्या जागेवर, 15x जागेवर प्लस 18x minus 3x आणि मायनस 54 आपल्या जागेवर. आता हे दोघं, हे दोघं यांच्यातून काढू एक कॉमन. ओके, बघा या दोघांमधून काय कॉमन निघल तर एक्स कॉमन निघल, एक्स कॉमन निघाला, एक्स वर्गाचा एक्स राहिला, प्लस 18x मधून एक्स बाहेर आला, फक्त 18 राहिला, मायनस 3x आणि मायनस 54, 3 ने 54 ला आपण डिवाइड करू शकतो, म्हणून या ठिकाणी मायनस 3 कॉमन काढू, 3x मधून मायनस 3 बाहेर आला, फक्त राहिला एक्स, आतल्या मायनसचं प्लस झालं कारण ब्रॅकेटच्या बाहेर आहे शनी, म्हणजेच मायनस आहे, मायनस साईन बाहेर असेल तर आतले साईन बदलतात. आणि 3 ने 54 ला डिवाइड केलं कारण 18 3 जा 54, त्याच्यातले 3 बाहेर आले, फक्त राहिले 18 is equal to 0. X plus 18 x plus 18 दोन वेळा आहे, त्याला डबल काय प्रसाद द्यायचा नाही, सत्यनारायणचा प्रसाद किंवा कुठलाही प्रसाद डबल द्यायचा नाही, डबल खायचा नाही, म्हणून एकदाच लिहिलं. आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्स आणि हा मायनस 3 लिहिला, is equal to 0 आला. X plus 18 is equal to 0 or x minus 3 is equal to 0, x is equal to plus 18 आहे, पलीकडे गेले मायनस 18 झाले, x is equal to minus 18 or x is equal to minus 3 आहे, पलीकडे झाले प्लस 3 झाले. अशा प्रकारे आपण मित्रांनो हे गणित सोडवू शकतो. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब न करता त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पण दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बाय मित्रांनो. आणि जाता जाता एक काम करा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक शेअर केले, त्या लिंकवर क्लिक करून आपल्या व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे त्याला तुम्ही फॉलो करा. त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट बोर्ड परीक्षेच्या मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. बाय, धन्यवाद.